लोकसभा निवडणुकीदरम्यान माढा मतदारसंघ बराच चर्चेत आला होता. मोहिते पाटलांची शरद पवारांकडे झालेली घरवापसी आणि त्यातून धैर्यशील मोहिते पाटलांना माढा मतदारसंघातून मिळालेली उमेदवारी हे त्याचं मुख्य कारण होतं. मात्र या दरम्यान आणखी एक नाव होतं जे की चर्चेच्या केंद्रस्थानी होतं, ते म्हणजे उत्तमराव जानकर. सोलापूर ग्रामीण भागात धनगर समाजाचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तमराव जानकर यांनी लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून आणण्यात मोठी मेहनत घेतली होती. त्या पाठीमागे कारण होतं ते विधानसभेचं. उत्तमराव जानकर यांना माळशिरस विधानसभा मतदारसंघातून निवडून आणण्याचा शब्द त्यावेळी मोहिते पाटलांनी दिला होता. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माळशिरसची उमेदवारी उत्तमराव जानकर यांना मिळाली देखील आहे आणि मोहिते पाटील त्यांच्या प्रचारात सक्रिय देखील झालेत. मात्र यामध्ये देखील एक अडथळा निर्माण झालाय. तर तो अडथळा कोणता? मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हा अडथळा कसा दूर करतील यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मी आर्या राऊत, तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. malshiras विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिकरित्या मोहिते पाटील घराण्याचा बालेकिल्ला राहिलाय. देशाच्या पहिल्या निवडणुकीपासून ते आतापर्यंत माळशिरस म्हणलं की मोहिते पाटील हे समीकरण फिक्स असतं. स्वतः एकोणावीसशे सदुसष्ट पर्यंत शंकरराव मोहिते पाटील, त्यानंतर एकोणावीसशे ऐंशी पासून ते दोन हजार नऊ पर्यंत विजयसिंह मोहिते पाटील अशी मोहिते पाटलांची रांग या मतदारसंघात दिसते. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव झाला. मग पुढे मोहिते पाटील सांगतील त्या उमेदवाराला निवडून आणायचं हे माळशिरसकरांचं ठरलं राहिलं. पण दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी झालं असं की मोहिते पाटील भाजपवाशी झाले. शिवाय त्यांनी लोकसभेत भाजपच्या रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना निवडून देखील आणलं. त्यानंतर विधानसभेची बारी आली. पण दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये माळशिरसमधून निवडून आलेल्या मोहिते पाटलांचे खास असलेल्या हनुमंत डोळस यांचं निधन झाल्यामुळे आता माळशिरसमधून कुणाला उमेदवारी द्यायची असा सवाल मोहिते पाटलांसमोर होता. मग अशातच एंट्री होते ती ram satpute यांची. ram satpute हे देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक. देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यावरून इथे मोहिते पाटलांनी राम सातपुतेंना निवडून आणलं. मात्र ही लढाई काही सोपी झाली नव्हती. शरद पवारांनी इथून जातीय समीकरण ओळखून धनगर नेते असलेल्या उत्तमराव जानकरांना मैदानात उतरवलं होतं. आता उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील घराण्याचं तसं वैर लय जुनं. उत्तमराव जानकरांनी मोहिते पाटलांना कायमच विरोध केलेला. मोहिते पाटलांनी देखील उत्तमरावांना घेरण्याचा एकही डाव सोडलेला नाही. मग अशी जोरदार लढाई होते आणि निकाल लागतो आणि मोहिते पाटलांच्या पाठिंबावर उभा असणाऱ्या भाजपच्या राम सातपुतेंना एक लाख तीन हजार पाचशे सात मतं पडतात, तर राष्ट्रवादीच्या उत्तमराव जानकरांना एक लाख नऊशे सतरा मतं.
अवघ्या दोन हजार पाचशे नव्वद मतांनी जानकरांचा पराभव होतो. त्यावेळी असं म्हटलं गेलं होतं की वन साइड धनगर मतं ही जानकरांच्या पारड्यात पडली होती. नंतर मधल्या काळात महायुती सरकार स्थापन झाल्यावर उत्तमराव जानकरांनी देवेंद्र फडणवीसांशी जवळीकता जरा जास्तच वाढवली होती. मात्र या लोकसभेपूर्वी शरद पवार यांनी डाव टाकला आणि मोहिते पाटलांसोबत जानकरांना देखील गळाला लावलं. त्यापूर्वी जानकरांना थांबवण्यासाठी फडणवीसांनी थेट हेलिकॉप्टर पाठवलं. मात्र जानकर काही फडणवीसांच्या जाळ्यात अडकले नाही. त्यांनी माढा मतदारसंघ धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयात मोठं योगदान दिलं. आता थेट विधानसभेवर येऊ तर विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जाहीर केलेल्या पहिल्या यादीत उत्तमराव जानकरांचं माळशिरसमधून नाव होतं. त्यानुसार प्रचार देखील सुरू झाला होता. मात्र नुकतीच दोन दिवसांपूर्वी एक बातमी समोर आली की ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या माध्यमातून उपोषण करणाऱ्या लक्ष्मण हाकेंनी उत्तमराव जानकर यांना पाठिंबा दिला. मात्र यामुळे झालं असं की माळशिरसमधल्या मराठा समाजाला ही गोष्ट पटली नाही, कारण की लक्ष्मण हाकेंनी वारंवार मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे मराठा समाजातल्या काही मंडळींनी थेटपणे ज्या ज्या नेत्यांना लक्ष्मण हाकेंचा पाठिंबा असेल त्यांना आम्ही मत नाही करणार अशी भूमिका घेतली. त्यामुळे याचा फटका कुठेतरी उत्तमराव जानकरांना बसणार असं बोललं जात होतं. मात्र आता या गोष्टीचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर malshiras मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघात धनगर मतं ही कायमच निर्णायक ठरत आली आहे. मग अशात तिथे धनगर समाजाच्या मोठ्या नेत्यांपैकी एक असणारे उत्तमराव जानकर जर निवडणुकीच्या मैदानात उभे असतील तर एक गठ्ठा धनगर ही मतं जानकरांच्या बाजूने जातील यात शंका उपस्थित करण्याची गरज नाही. शिवाय आतापर्यंत मोहिते पाटील देतील तोच उमेदवार या मतदारसंघात निवडून आलाय. इथं मोहिते पाटलांचं कमीत कमी ऐंशी ते नव्वद हजार मतांचं पॉकेट फिक्स असून मोहिते पाटील म्हणतील त्यालाच मतदान जात असतं. आता यामध्ये आणखीन एक थेरी काही तथाकथित राजकीय विश्लेषकांकडून वापरली जाते, ती म्हणजे मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकरांचं जुनं वैर असल्यामुळे मोहिते पाटील उत्तमरावांना ठरवून पाडतील. म्हणजे महत्वाची बाब म्हणजे गेल्या विधानसभेत मोहिते पाटलांनी सातपुतेंना निवडून आणलं होतं. मात्र राम सातपुतेंनी मोहिते पाटलांनाच डोळे दाखवायला सुरुवात केली होती. त्यांनी बऱ्याच मोहिते पाटील समर्थकांना फोडण्याचा देखील प्रयत्न केला होता. शिवाय जे दरबारी राजकारण मोहिते पाटलांकडे सुरू होतं त्याला देखील मोडण्याचा प्रयत्न सातपुतेंनी केला होता. त्यामुळं थोडक्यात काय तर ram satpute हे माळशिरसमध्ये मोहिते पाटलांच्या मर्जीच्या बाहेर चालले होते. त्यात भर घातली ती त्यांच्या एका वक्तव्याने.
त्यात Ram Satpute म्हणाले, गेल्या सत्तर वर्षात Malshirasमध्ये जो विकास झाला नाही तो मी गेल्या अडीच वर्षात करून दाखवला. त्यांचं वक्तव्य कुठेतरी मोहिते पाटलांच्या जिव्हारी लागलं होतं. त्याच्या प्रत्युत्तरात dhairyasheel mohite patil म्हणाले होते, विजयदादांच्या सांगण्यावरून तुला एका रात्रीतून आमदार केलं होतं, आता तुझं पार्सल बीडला परत पाठवू. तर त्यामुळे मोहिते पाटील हे उत्तमरावांना विजयी करण्यासाठी दिवस रात्र एक करतील यात शंका नाही. त्या व्यतिरिक्त Malshirasमध्ये शब्दाचे पक्के म्हणून ओळखले जाणारे मोहिते पाटील घराण्याचे किंगमेकर जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांनी देखील उत्तमराव जानकरांना आमदारकीचा शब्द दिलाय. म्हणून मोहिते पाटलांना इथून उत्तमरावांना निवडून देणं भाग दिसतंय. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.